तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आता जायचं आपल्याला बघा पाणी आणायला जारमध्ये. आता इथं आलतो, सहज बसलो होतो. हे गाडीची कुठाने सांगितली, कुठाने काढले उगं शिल्लकची. एक आरसा तुटला होता, आरसा बसून दिला. डंपर तुटलं होतं, डंपर बसून दिलं. तुझं काही सगळं क्लिअर आहे माणसाचं, काही विषय नाही तसा.
ही गाडी स्टार्ट झाली.
गाडी स्टार्ट होती कशी? ते बघा, गाडीचा दुरुपयोग करणं चालू आहे त्या पवनच्या. तर आपल्याला जायचं आता पाण्याला. चला बाहेरगावला जायचं आता पाण्याला. आपल्या गावात पाणी नाही आहे, बरोबर ना? कशामुळे पाणी नाही आपल्या गावात? काहीतरी विषय झाला, मोटर बंद पडेल गावातली, त्याच्यामुळे गावात पाणी नाही आहे. तर आपल्याला जायचं दुसऱ्या गावात पाणी आणायला. हे बघा, कॅनी घेऊन चाललेलो आहे पाणी आणण्यासाठी. ही आमची गाडी, हे आमचा ड्रायव्हर. मित्रांनो बघा, कॅनी भरणं चालू आहे.
सध्या आठ केल्यामुळे त्यामुळे मी बाकी विषय नव्हतं काय. हो ना, काल होणार होती, कालपासून असं अटकलं का म्हणजे त्यात बँकेचा प्रॉब्लेम चालू झाला.
चला आता जायचं गावात वापिस कॅनी घेऊन एवढे. तर मित्रांनो, पाणी घ्यायला गेलो तर पाणी आणलं बघा, 2-3 कॅनी आणल्या. पुरा वल्ला झालेलं हे समोरून मागून
आपण आपलं पाहिजे हो.
पूर्ण वल्ला झालेलं आहे.
तेवढंच घ्या ना. पैसे लय अर्धीच खाली होते ती मग. अर्धीच खाली होते ती.
लाईक शेअर सबस्क्राईब.
वल्ल झाल्याबद्दल अभिनंदन.
वल्ल झाल्याबद्दल.
हे दाख ना.
हा हे बघा, नाही तू तर काही नाही, हे ते दिसतं, हे बघ कॅमेऱ्यात दिसतं पूर्ण.
इतकं नाही जाणार आम्ही.
तर मित्रांनो सगळं झालेलं आहे.
पुढं ना भुसाचं गाल्ल्या अजून होय कारण औरंगाबाद सारखं.
तर आता चाललेलो आहे वापस गावात. चलो गाव, चला वायगाव फिरायला.
त्यानं इतकं
म्हातारी दिली दवाखान्यात लावून, आम्ही चाललो पळून. इवळ.
रे हाय
हा जमत जमत का?
मोहने न दगडे
मोठा चमचा भात वाढण्याकरिता एक.
आहे.
नंतर मोठा चमचा वरण वाढण्याकरिता मोठा.
हा.
पाण्याचा जग 2 लिटरचा एक.
ह्यो.
मसाला डबा 7 भाग एक डबा.
7 1. हा.
डब्बा झाकण्यासह 14 इंची एक डब्बा.
हा, मोठा.
तो आहे ना.
ह्यो.
त्यानंतर 16 इंची एक.
त्याच्या पडता मोठा.
एक 18 इंची.
हा.
परात एक मोठी.
हा.
प्रेशर कुकर
हम्म.
कढई स्टीलची. स्टीलची टाकी मोठी झाकणासह वर्गाला. बरोबर आहे.
आले
सगळे आहे.
व्यवस्थित.